तर राजू भाऊ, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधव जर आपल्याकडे आले तर आपण त्यांना गाया कशा क्वालिटीच्या दाखवणार?
आपण त्यांना गाय अशा क्वालिटीची दाखवणार, ते कमसे कम एक 25 ते 30 लिटर पर्यंत गाय त्यांना आपण दुधाची आणि एकदम गॅरंटीमध्ये देणार. आता जी ही गाय बघू राहिले ही 25 ते 30 लिटर पर्यंत देण्याची हिची क्षमता आहे, दूध देण्याची क्षमता आहे. या गायला आज एक 10 ते 15 दिवस टाइम आहे. आणि तिचे जे पुढे बघू राहिले तर म्हणजे असं काही नाही आहे की बुवा तुम्ही 30 लिटर म्हणतोय तेच भेटलं पाहिजे, असं बी काही नाही. 20 प्लसचे बी आपल्याकडे गाय उपलब्ध असतात. आता हे जी बघू राहिले ही बी गाय एक 25 ते 28 लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे. आणि ही जे बघू राहिले मोठ्या मापाचे, हिची बी एक कॅपॅसिटी देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत देण्याची क्षमता आहे. आणि जे आता हे बघू राहिले हे बी पुढं एक आता हे बघू राहिले तुम्ही, हे सगळे 20-25 प्लस अशा सगळ्या म्हणजे जसे शेतकऱ्याला पाहिजे तशा वातावरणामधल्या ज्या गायी आपल्याकडे इकडे उपलब्ध झालेल्या लोणी मार्केटमध्ये. आज वार मंगळवार आहे, आज मंगळवारच्या ह्या गाया सगळ्या उपलब्ध झालेल्या आहे आपल्याकडे. आणि सगळ्या गाया बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, हे बी जे बघू शकतात पुढं, हे बी गाय एक 20 लिटर पर्यंत ते 25 पर्यंत तिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे. ही बी गायीची 20 लिटर ते 25 लिटर पर्यंत देण्याची क्षमता आहे. हे जे अजून पुढं बघू राहिले तुम्ही, अजून बी ही बी जी गाय, ही गाय एक 18 ते 22 लिटर पर्यंत तिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आता ही बघू राहिले जी, आता ही जी छोट्या पॅच मध्ये हिची कमसे कम दूध देण्याची क्षमता एक 16 लिटर पर्यंत ते 20 लिटर पर्यंत जाऊ शकते. एका टायमाला 8-9 8-9 चालू शकते ती. आणि हे पुढे बी बघू शकतात आता ही या सगळ्या गाया ज्या बघू राहिले शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गाया 25, 20, 18 जशा शेतकऱ्याला पाहिजे तशा क्वालिटीच्याकडे आपल्याकडे गाया उपलब्ध आहे.
तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधव आले तर तुम्ही त्यांना किती गाया दाखवू शकतात?
त्यांना आपण कमसे कम लोणी मार्केटमध्ये कमसे कम आपण त्यांना 2,000 ते 2,500 गाया त्यांना दाखवू शकतो. आणि ज्या बी त्यांच्या मनपसंती जशा त्या गाया घेतील त्यांच्या वातावरणामध्ये शूट होणार त्या आपण तशा गाया त्यांना खरेदी करून देऊ शकतो मार्केटमध्ये. आणि जे बी आणि कोणतीही अडचण येणार नाही असे आपण त्यांना गाया खरेदी करून देऊ, पावती करून देऊ. आणि एकदम व्यवस्थित त्यांच्या भाड्यानुसार त्यांना गाडी बी त्यांच्या भाड्याच्या हिशोबाने त्यांना गाडी बी करून देऊ आपण. आणि ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायचं असेल त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करावा. रामकृष्ण हरी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आज मंगळवार, जर आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधला सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार मंगळवारी भरतो तर बुधवारी संपतो. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना अंगासाठाच्या बोलीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेलाच आहे, राजूभाऊ मापारे यांना तुम्ही संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला जशा गाय पाहिजे ना आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी गाय ते आपल्याला खरेदी करून देतात.
व आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय तुम्हाला खरेदी करून देतील व आपला 100% फायदाच करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर ते गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व तुम्हाला लोणी मार्केटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर लोणी मार्केटमध्ये पण गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जशी गाय पाहिजे तशी ते गाय खरेदी करून देतात. समजा तुम्हाला टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात व तुम्हाला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये पण गाय खरेदी करून देतात. तुम्हाला जशी गाय पाहिजे तशी ते गाय खरेदी करून देतात. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर.